नमस्कार, मी API Sagar Pawar, Ghodegaon police Thane प्रभारी अधिकारी. आपल्या या घोडेगाव पोलीस ठाणे हद्दीतील चासगावामध्ये दिनांक 21/11/2025 रोजी एका अल्पवयीन मुलीनं आत्महत्या केलेल्याचा प्रकार घडलेला होता. त्याबाबत अकस्मात मयत रजिस्टर आपल्याकडे होतं. त्यामध्ये सखोल तपास सुरू असताना त्या मुलीनं आत्महत्या का केली, त्याच्या पाठीमागं काय कारण होतं, यामध्ये ज्या मयत मुलीचे वडील आहेत त्यांना काही गोष्टी सांगायच्या होत्या, त्या त्यांनी आपल्यापुढे मांडल्या आणि त्याप्रमाणे त्यांची त्या ज्या घटनेच्या अनुषंगानं एक त्यांनी आज आपल्याकडे फिर्याद नोंदवलेली आहे. त्या फिर्यादीप्रमाणे आपण जे काही आत्महत्येस प्रवृत्त करणारे त्या मुलीला मुलं आहेत किंवा आरोपी आहेत, त्यामध्ये काही विधिसंघर्षित बालक आहेत, यांच्या विरुद्धात आपण BNS आणि पोक्सोप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या गुन्ह्याचा तपास मी स्वतः करीत आहे. आणि यामध्ये जे काही संशयित आहेत, जे फिर्यादीमध्ये नाव आहे, त्यामधील विधिसंघर्षित बालक यांच्याकडे पण प्राथमिक तपास केलेला आहे आणि जो मेजर आरोपी आहे त्याच्याबाबत पण तपास केलेला आहे, प्राथमिक तपास, आणि त्याला आता प्राथमिक तपासानंतर पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे.